माफ करा रसिक मित्र हो, माफ करा. आपल्याला बराच वेळ ताटकळत बसावं लागलं, त्याची जाणीव आहे मला. माफ करा. आपल्याला ठाऊक असेलच, आमच्या कंपनीची शिस्त अशी होती की तिसरी घंटा नऊ वाजता वर जायची म्हणजे बरोबर नऊ वाजता. गेले एकवीस वर्ष आमच्या नाटकाच्या कंपनीचा पडदा वर गेला तो बरोबर आठ वाजून साठ मिनिटांनीच. एकसठावं मिनिट त्या पडद्यानं वर जाताना कधीही घड्याळात बघितलेलं नाही. अह, मा-, माझं घड्याळ कुठे गेलं बरं? हा, सापडलं. गणपतराव जोशांनी हे घड्याळ माझ्या हातात बांधलं होतं. नागपूरला आमच्या हेमलेटचा गौरव झाला तेव्हा. सारखं जवळ ठेवावं लागतं. आपली समजूत रुतून बसली आहे ना मनात की हे घड्याळ जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत सारं काही चालणार आहे. मान्य आहे, पंधरा मिनिटं उशीर झाला.
रसिक मित्रांनो, मी आपल्याला नारायणरावांप्रमाणे मायबाप अन्नदात्या वगैरे म्हणणार नाही. नारायणरावांच्या लढीवाल प्रतिमेला ते शोभून दिसे. नारायणराव म्हणजे मराठी रंगभूमीवर एक अपूर्व घटना. फुल लाईटच्या प्रकाशात उगवलेलं इंद्रधनुष्य, सुगंध असलेला स्वर आणि स्वर असलेलं चांदणं. आमच्यासारखे नट म्हणजे खडकासारखे ओबडधोबड. नटाला जे जे काही हवं आहे ना त्या गणपतराव बेलवलकरनं मिळवलं आहे. पण रसिक बंधूनो, गणपतरावाला अहंकाराची धार आली तर आपण मात्र क्षमा करायला हवी. आणि खरं सांगू का दोस्तानो, म्हातारपणात थोडासा तरी अहंकार असावा माणसाजवळ. सभोवतालची पोकळी भरून काढता येते आणि त्या म्हातारपणाच्या पोकळीत अहंकाराची घंटा घणघणते आणि सांगते, तूही कोणीतरी आहेस. पण रसिक बंधूनो, मी आपल्या पायाशी मात्र लीन आहे, पण लाचार मात्र नाही. आपणच माझा पुतळा घडवलात, ही संतोषाची जागिरी आपणच मला दिलीत. नटाला जे जे काही हवं आहे ते सारं काही मिळालंय. आणि खरं सांगू का दोस्तानो, दुःखाप्रमाणे सुखाचा बोझा देखील म्हाताऱ्या मस्तकाला सहन होत नाही. म्हणूनच माझं सुख, माझं सर्वस्व मी आज वाटून टाकायचं ठरवलं आहे माझ्या दोन्ही कोकरांना. माझं सुख, माझी मालमत्ता, माझा सन्मान, आपण दिलेली थैली, सारं काही. नाही नाही वकील साहेब, शंका घ्यायचं कारण नाही. याच याच वडाच्या फांद्या आहेत त्या, फार सारस आणि गोड. मी मी त्यांना वाढवलंय फुलासारखं. आणि खरं सांगू का, या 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 अक्षरही बदल व्हायचा नाही. सारं काही माझ्या इच्छेप्रमाणे होईल, सारं काही. आणि माझ्या पोरी पोरं म्हणजे मोगऱ्याची कया आहेत नुसत्या.
आणि मी त्यांना वाढवलंही फुलासारखं. आता केल्या सवरल्याचं बापानं बोलू नये, पण तुम्हाला म्हणून सांगतो, मी रुपयाच्या आंघोळी घातल्या त्यांना आणि त्या कार्ट्यानंही तीच केलं त्यांचं. नाहीतर नटांची पोरं म्हणजे हार्मोनियम प्रमाणे शेवटी रस्त्यावरच यायची. आमची बायको, आम्ही सरकार म्हणतो त्यांना, ते एक प्रकरणच आहे. नाटकाचा प्रयोग संपला की मीठ मोऱ्याने माझी दृष्ट काढत असे, अगदी साठी शिरल्यावर सुद्धा. उपास तापास एवढी करते की ही बाई जिवंत कशी राहते याचंच नवल वाटतं. नाटक संपल्यानंतर माझं जेवण आणि नंतर तिचं जेवण. लग्नाच्या जुगारखान्यात अशी बाई हाती लागणं हे आमचं भाग्य. नाटकाच्या पडत्या काळात वनवास पत्करावा लागला आम्हा दोघांना, पण पोरांची कधी आभार होऊ दिली नाही. आणि आणि त्या कार्ट्याने तीच केलं त्यांचं. आणि आमच्या सदाशिवरावांचं काय झालं, चार पोरं चार दिशेला निघून गेली उधळलेल्या बैलासारखी. आणि पण माझा नंद्या आणि नलू मात्र तसे नाही का. नंद्या, हे नंद्या,
आलो आप्पा,
हे पोरं आजूबाजूला असली की राम पंचायत घडल्यासारखं वाटतं. आणि सोन जावी अशी मिळालेत ते जणू आमच्याच अंगणात उगवलेत ती. नंद्या, अरे नंद्या.
आलो आलो आप्पा.
तर मित्र हो, हा माझा मुलगा नंद्या एम ए झालाय गदडा.
अहो अम्मा, आप्पा, एम ए नव्हे एम कॉम.
एम कॉम, अरे अशी काही पदवी असते हे देखील तुझ्या या अडाणी बापाला माहीत नाही. तर रसिक बंधनो, हा एम कॉम झालाय. कंपनीच्या मास्तराजवळ श्री गणेशा शिकला तेव्हा सदऱ्यानं नाक पुसत होता. आता नक्षीकांत साहेब झालाय. एवढा मोठा झाला पण उचला नाही, मातला नाही. अ, नंद्या, अ, कोणती कंपनी ते ती?
अहो आप्पा, असं काय करताय? कॅरेनोस्की field worker Tejpal and company.
अरे नकला पाठ होण्याचे दिवस राहिले नाहीत आता. हजारदा सांगितलं तरी डोकं नुसतं रिकामच राहील.
हा तर हा इत्यादी त्या कंपनीचा मॅनेजर आहे. मागे चार महिने कंपनीच्या कामानिमित्त चीनलाही जाऊन आलाय.
अप्पा, अहो चीन नव्हे मलेशिया.
अरे तेच ते, बंगाल ओलांडला की सगळीकडे पिवळा रंग आणि बसकी नाक. तिकडे जाऊन यानं कंपनीचं काय कल्याण केलंय देव जाणो. पण परत आल्यापासून सारखी बढती घेतोय. आता लाखाच्या पुढे गेलाय, एवढा मोठा झालाय, पण उतला नाही मातला नाही. आल्यापासून सारखं आमच्या पायावर डोकं ठेवतो. अरे पुढे पुढे पंढरीच्या विठोबाप्रमाणे झिजून झिजून माझ्या पायाचं वाटोळ होईल. अजून काही वर्ष तरी हे गाठोडं उचलायचंय त्यांना. नंद्या, तुला एक सांगून ठेवतो, आम्ही आज आहोत उद्या नाही, पण कोणाला तरी नमस्कार करायची सवय मात्र कायम ठेव. आणि हे बघ, ज्यांना नमस्कार करायला जागा नाही ना ती माणसं अभागी, आणि ज्यांना जागा असून नमस्कार करायला धीर होत नाही ती निव्वळ कप्पार करंठी. अमृताशी पैसा जिंकेल असंही चीज आहे नंद्या. कांचनपूरच्या मोहनीचा पहिला प्रयोग होता आमच्या कंपनीचा. पुण्याच्या किर्लोस्कर थिएटरमध्ये पगडी उपरण्याचं पुन्हा होतं तेव्हा. अरे सैताना समोर परीक्षा द्यावी पण त्या पुणेरी प्रेक्षकांसमोर नको असा दबदबा होता चौकडे. पायातल्या चढावात जर काही दोष आढळला तर बाकी सगळ्या गोष्टी सोडून अर्धा तास चढावाकडेच पाहत राहतील अशी कीर्ती होती त्यांची. पडद्यावर जायची वेळ झाली. जीव नुसता धास्तावून गेला होता माझा. एवढी मोठी भूमिका प्रथमच करणार होतो मी. वाटलं हे आपलं कामच नव्हे, सारा आकाश कोसळून पडणार की काय असं वाटत होतं. तो तेनशी का कोण एव्हरेस्ट चढला ना, बर्फाच्या चुळक्याकडे पाहताना त्याला जे वाटलं असेल अगदी तसंच मला वाटलं. अरे चढलो तर दिग्विजय, पण पडलो तर मृत्यूशिवाय दुसरा सोयरा नाही. तेवढ्यात काकासाहेब आत आले. मी मी पुढे झालो आणि त्यांच्या पायाला मिठी मारली. दोन मिनिटं त्यांनी आशीर्वाद दिला. सदाशिवाच्या डमरूसारखा तो आवाज माझ्या कानी आला. सगळ्या भयाचा निचरा झाला. स्टेजवरचा प्रतापराव हजारो प्रेक्षकांच्या काळजात जाऊन दाखल झाला. नंद्या, हा होता नमस्काराचा प्रभाव.
अरे पुरे पुरे, नमस्कार करीत जा म्हटलं म्हणजे तेवढंच कसाय करत बसायचं नाही. सटी समासी कोणाला तरी नमस्कार करताना लाज वाटून घेऊ नकोस, एवढंच. तर हा माझा मुलगा नंद्या. सुनबाई, हे सुनबाई, सून जावई अशी मिळाले की जणू आमच्या संगणात उगवले ती. सुन ही याची बायको शारदा मोठी गोड दिलदार पोरगी आहे. पारिजातकाचं झाड नुसतं. नंद्या, हे काय, हिचं नाव शारदा, नाव सासऱ्यानं ठेवलंय, नवऱ्यानं नाही. आता त्याला मनापासून आवडलेलं नाही, पण करणार काय? अल्लाउद्दीनच्या दिव्याप्रमाणे अकराल विक्राळ सासरा कपाई आला तेव्हा सहन करते बिचारी.
श, हे काय बरं बोलणं. हो, तुमच्या सगळ्यांची पसंती हीच माझी पसंती.
झाला का निकाल? महाबलेश्वरी मधाची गुदरे आहे नुसती, पावलो पावली असं जीव घेऊन घेणारी आणि कडे कपारी उड्या मारणारी माझी ती बकरी कुठे आहे? नले, हे नले, आज माझ्या आयुष्यातील आनंदाचा दिवस आहे. आज माझी सारी माणसं मला जवळ हवी आहेत. नले, हे काटे नले,
आले आप्पा, आले आप्पा.
काय ग, नवऱ्यानं धरून ठेवलं होतं की काय?
भलतच काय आप्पा?
बा,
अहो, आईला कामात मदत करीत होते.
हे आमचं कन्यारत्न आमच्या शिबिरात आली की नली या नावाने वावरते आणि नवऱ्याच्या छावणीत गेली की सौ नल Kalini Karlekar, care of Sudhakar Karlekar, Nashik division, deputy engineer.
आप्पा नमस्ते.
अष्टपुत्र भव. अच्छा, तुझ्या मनात आहे ते घडो, हा आशीर्वाद आहे माझा. तर मित्र, नाशिककडील मोठ्या दामातांबरोबर यांचं लग्न झालंय. आमचे जावई मोठ्या इंजिनियर आहेत, ते धरणावर नेमणूक झाली आहे त्यांची. जावई, या या जावई, आपल्याला पुढील शिक्षणासाठी जर्मनीला जायचंय. ऐकलंय? जमेल.
हो आप्पासाहेब, विचार आहे पण कितपत जमतंय ते पाहायचंय.
जिथे सासरा आहे तिथं मार्ग आहे. आपल्याला जर्मनीला जायचंय आणि ह्या कबुतरांच्या जोडप्याला स्वतःच्या मालकीचा मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा आहे. त्याच बाबतीत तुम्हा सगळ्यांना मला काही सांगायचंय. पण आमची सरकार सरकार लक्षात आहे ना तुमच्या? अहो, तिचं नाव कावेरी, पण आम्ही याच नावाने त्यांना आवाज देतो, सरकार.
ए आई,
आले रे बाबांनो.
आई,
काय ग, तू काय सूत्रधाराची बायको आहेस? बाहेर यायला एवढा उशीर करतेस की?
अहो काय काम आहे माझं? चुलीवर तवा तापलाय तिकडे.
पन्नास वर्ष तापलेल्या तव्यावर संसार केलात आणि राहिलेल्या वेळात माझ्या बरोबर.
काहीतरीच बोलायचं. कसलं काम आहे माझं? अहो स्वयंपाक आटपायला हवा. चार माणसं जेवायला यायची आहेत आज.
काय ग आई? अगं तिकडे आचारी करतायत ना सगळं, मग तू कशाला उगाच मध्ये मध्ये?
नंद्या, अरे तुझ्या आईसारख्या बायकांना स्वतः केल्याशिवाय करमत नाही. अरे आचारी म्हणजे नुसते प्रॉन्टर सारखे, अडलं म्हणजे पुढे नेणार. सरकार, पाच मिनिटं थांबा. आजपर्यंत मी काही तुम्हाला दिले नाही, पण पण आज काही द्यायचंय. मला काही मिळालंय. हे पहा, ह्या मुलांना मला द्यायचंय, त्यासाठी मला तुमची संमती हवी. आजचा दिवस आपल्या आयुष्यात आनंदाच्या कळसासारखा आहे. बांधकाम संपलं हे तर दुःख आहे, पण देऊळ पूर्ण झालं याचा समाधान आहे. दुःख अटल आहे म्हणून आनंद अधिक आहे. सरकार, पन्नास वर्ष आपण मला साथ दिली, पण मला मिळालेल्या हिश्श्यातील अर्धा हिस्सा कधीही मागितलेला नाहीये. असे ते शिजवलं, मिळेल ते पांघरलात, हवं नको हे शब्द तुमच्या नजराण्यातून कधीही बाहेर पडले नाहीयेत.
हे काय चाललंय आज भलतच? अहो हवं नको ते मागितलं नाही, त्यात काय एवढं कौतुक केलं मी? आणि मला जे हवं होतं ना ते सारं काही मिळालंय, अगदी शिगोशिग भरून मिळाले. आणि जे मिळालं नसेल ते हवं होतं कोणाला, आणि ते मिळावं अशी कल्पना देखील आली नाही मनामध्ये कधी.
एवढं मोठं भाषण प्रथमच केलं तुम्ही माझ्या समोर. सरकार, आजपर्यंत माझ्याकडे वाटायला काही सुद्धा नव्हतं, पण माझ्याकडे जे काही आहे ते मी आज सारं वाटून देणार आहे आणि या ओझातून मला मोकळं व्हायचंय. सरकार, तुम्हाला सांगतो, ज्या संबंधी मला आदर आहे अशा संस्थांना आणि कार्यांना मी पाच लाख रुपये नजरकैद केले आहेत. बाकी माझी सारी मालमत्ता माझ्या दोन्ही कोपऱ्यांना समप्रमाणात वाटून द्यायची आहे.
इश, अहो एवढ्यासाठीच हाक मारलीत का? अहो जाते मी, तिकडं भात करपून जाईल.
थांबा थोडा वेळ, तुमची संमती आहे?
अहो नसायला काय झालं? तुम्ही जे कराल ना ते मला सगळं मान्य आहे. अहो ताटात काय आणि वाटीत काय, काय फरक पडायचा?
आप्पा, आप्पा, हे हे काय चालवलंय तुम्ही आज? आणि आणि आत्ताच कशाला हवी ही निर्वानिरव? आम्हाला काही नको, पाठीवर फक्त तुमचा हात हवा आहे, तुमची माया हवी आहे, बाकी काही नको आप्पा, काही नको आम्हाला.
आप्पा, आप्पा काहीच नकोय, खरंच काही नकोय आप्पा, माझी शपथ आहे हो तुम्हाला.
माझा निर्धार झालाय पोरानो, आणि आप्पा बेलवलकरचा निर्धार म्हणजे दगडावरची रेघ आहे. मी मी सरकारची परवानगी मागितली आहे, तुमची नाही. तुम्हाला फक्त घेण्याचा अधिकार आहे, चर्चा करण्याचा नाही. कोकरानो, सरकार म्हणतात तेच कराय. ताटात आहे ते फक्त वाटीत चालत आहे, त्यासाठी एवढं कासावीस होण्याचं कारण आहे. सरकार, आज तुमच्या साक्षीनं मी दोन पाण्यांना समप्रमाणात वाटून द्यायचं ठरवलंय. नंद्या, अरे दादर पासून पार्ल्यापर्यंत कुठेतरी एखादा प्लॅट शोधायला लाग. आणि जावई, तुम्ही काय पासपोर्ट म्हणताय ना, तो मिळवायच्या कामाला लागा.
वापस.
नंद्या, आज मिळालेली रक्कम तुम्ही दोघांनी समप्रमाणात वाटून घ्यायची. बाकी मालमत्तेचे कागदपत्र वकील दुपारी येतीलच. आज खूप आनंद वाटतोय मुलांनो. जे आमचं होतं ते आता तुमचं झालंय. आम्ही दोघंही आता तुमचे झालो, सर्वस्वी तुमचेच. आम्ही काही दिवस नंदूकडे राहू त्याच्या नव्या बंग नव्या फ्लॅटवर, आणि काही दिवस नलूकडे राहू तिच्या नव्या बंगल्यावर.
नाही आप्पा, मुंबईत नको, तुम्ही आमच्याकडेच राहायला हवं आणि तेही कायमचं.
ए शाणे, काय म्हणे कायमच? सणासुदीला जातील तुझ्याकडं, नाहीतर एरवी इथंच माझ्याकडं.
नाही ना, मोठा असलास म्हणून नेहमी तुझं ऐकायचं असं नाही.
शाणी.
आप्पा, आप्पा तुम्ही ह्याचं काही ऐकायचं नाही.
आप्पा तुमची लाडकी असली म्हणून काय झालं? नाही नाही, माझ्याकडे.
आप्पा माझ्याकडे राहणार बस.
पाहिलं, बेलवलकर नट म्हणून संपलाय, आता फक्त बाप म्हणून उरलाय, बाप म्हणून उरलाय. अशा प्रेमाच्या भांडणात गुरफटलेला पोरानो, त्या सर्वांच्या मोबदल्यात आमची आता एकच मागणी आहे.
ओ आप्पा, मागणी काय म्हणताय? आज्ञा म्हणा.
मागणी हीच की तुम्हा दोघांच्याही घरात आम्हाला किमान दोन दोन नातवंडे खेळायला हवीत. त्यानंतर कुशाल देशाच्या लोकसंख्येचा विचार करा.
आता तरी जाऊ का मी? अहो साऱ्या स्वयंपाकाचं विंदान होईल तिकडे.
सरकार थांबा जरा. अहो ही पोरं जाऊ देत न.
म्हणजे काय?
पोरानो,
आप्पा
तुम्हाला आपापली कामं आहेत ना, जा तुम्ही.
हो.
अ, नलू, आई येईपर्यंत स्वयंपाकाकडे लक्ष ठेव.
हो आप्पा, पाहते.
अहो हे काय चाललंय तुमचं? अहो पोरं हसतायत आपल्याला.
अगं असू देत की, प्रेम करायचा मगता काही फक्त तरुणांनी घेतलेला नाहीये. ताकद ठोकत का होईना, आम्हाला पण जमत ते. असा असा कार्ट्यानो, पण जा एकदाचे, जा जा बाबा जा.
कावेरी,
अहो काय हे अघटित वागणं तुमचं, या वयाला शोभतं का हे?
कावेरी, व्याख्यान देऊ नकोस. इकडे अशी.
अहो पण काय काळ वेळ.
मी म्हणतोय ना, इकडे अशी.
हा आले.
सरकार, सरकार, हा पहा, चंद्रहार आहे. अहो, मी तुमच्यासाठी आणलाय. तिकडेच गेलो होतो समारंभ आटप आटोपल्यावर, म्हणून यायला असा उशीर झाला.
अहो पण मला कशाला हे दागिने आता? अहो पोरांनाच द्यायचे ना.
पोरांना द्यायचं ते दिलं, हे तुला.
आजपर्यंत मला काहीच दिलं नाहीत का?
मी दिलं नाही, ज्या जागेवर तू उभी आहेस ना त्या जागेनं तुला ते दिलं.
अहो पण फार किमतीचा दिसतोय हा.
केवढ्याचा असेल?
आता मला काय कळतंय त्यातलं? मिरच्या कोथिंबिरीचे भाव मला कळतात तेवढे. सांगा ना गडे.
एक लाखाचा.
बाप रे देवा रे, अहो ही एवढी इस्टेट मी गळ्यात घालून बसू होय? अहो लोक म्हणतील चळ लागलंय म्हातारीला.
म्हणू देत की अग त्यांच्या बापाचं काही मी लागत नाहीये. कावेरी, अ, घाल पाहू गयात.
हा अहो नको नको, पोरं येतील हो.
अगं घाल. अगं येऊ देत की.
नाही नाही.
अगं येऊ देत. थांब थांब म्हणतोय ना. कावेरी.
नाव आपुल्या घेऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही, नात्यास नाव आपुल्या.
बाई ग, कठीणच आहे आता.
सरकार आवडला?
इश्श, अहो सगळ्या गोष्टी सांगायलाच हव्यात का?
सरकार, आमचे निर्वा निर्वा तुम्हाला कशी वाटली?
झालं पुन्हा आपलं ये रे माझ्या मागल्या. अहो आपलीच पोरं आहेत. पण
पण काय कावेरी या
अहो मी म्हणते, अहो आजच का एवढी घाई करायला हवी होती? अहो माणसं चांगली असली तरी म्हातारपण वाईट असत. अहो पुढ्यातलं वाढलेलं ताट द्यावं माणसाने, पण बसायचा पाठ देऊ नये.
खरं आहे कावेरी. वेडी ग वेडी, अगं तुला काय वाटलं हे पोरं आपल्याला घराबाहेर काढतील? काढू देत. पंढरपूरचे बाबा जवेरी माझ्या ओळखीचे आहेत, त्यांना सांगेन आई बापाने टाकलेल्या पोरांप्रमाणे पोराने टाकलेल्या आई बापांसाठी एक आश्रम काढा म्हणून.
आता तरी जाऊ का मी? तुमचं टॉनिक आणून देते. हा
सरकार, माणसाच्या प्रेमासारखं दुसरं टॉनिक नाही. सरकार, अहो टॉनिकच्या समुद्रात जगतो आहे मी. सरकार, टॉनिक नको, फक्त एक कपभर चहा घेऊन या.
हा
फर्स्ट क्लास, तुझ्या हातचा, तुझ्या हातचा, तुझ्या हातचा चहा, चहा, चहा.
हो आणते आणते.